तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत की ही फिलिंग काय आहे, की ही फिलिंग काय म्हणजे. हो, आज आपण जाणार एक मित्र असणार जो तो प्रॉपर मुंबईमधला असणार. सो त्याच्यासोबत थोडंच कनेक्टिव्हिटी आहे त्याच्यासोबत. तर आज मॉर्निंग मध्ये तो बोलला की आज आपण नाईटला सोबत जाणार कुठेतरी. सो मी त्याला सांगणार नाही पहिली गोष्ट म्हणजे की मी ब्लॉगिंग करतो, because आपले सबस्क्रायबर्स एवढे आहेत की सांगूही नाही शकत. सो सांगणार आहे की तो ती कार असणार आपली जी तुम्हाला दिसते मागे, तर त्याच कारमध्ये आपण जाणार. तर भेटूया संध्याकाळी भेटणार, कारण हा व्हिडिओ ब्लॉग मी मॉर्निंग मध्ये शूट करतो, तर इव्हिनिंग मध्ये भेटूया आपण. तरी मॉर्निंग आणि आज ब्लॉग निघणार, तर त्यालाही माहित नसणार की मी ब्लॉग काढणार म्हणून, कारण मला आपले सबस्क्राईब थोडे जास्तच आहे, त्याच्यामुळे त्याला नाही सांगणार आपण की आपण ब्लॉगिंग करतो म्हणून. सो भेटूया. सो नमस्कार गावकरी बॉईज. तर मी हा छोटासा ब्लॉग बनवतोय किंवा व्हिडिओज बोलू शकता. तर मी आता माझा एक मुंबईमध्ये मित्र आहे, म्हणजे मित्र आता नवीन नवीन बनलाय, तर त्याच्या कारमध्ये नाईट आउटला निघालो यार. तर जेव्हा फ्रंट सीटवर बसलो ना, तर ती जी फिलिंग आहे ना यार, मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत की ही फिलिंग काय आहे, की ही फिलिंग काय म्हणजे नाही यार, ही फिलिंग एवढी बेस्ट आहे ना की आपण जेव्हा स्ट्रगल करून ती गोष्ट अचीव करतो आणि जी आपलं ड्रीम कार असते त्या गोष्टींना अचीव करतो ना, तर यार ते प्राऊडली तुम्ही त्या गोष्टींचा हक्क असतो, म्हणजे प्राऊड असतो की ती गोष्ट माझी आहे आणि माझ्या मेहनतीची आहे. तर यार एवढंच सांगायचं आहे की ही तर माझ्याकडे कार नाही आहे, पहिली गोष्ट म्हणजे कार तर नाही आहे, बट जी कारवाली फिलिंग आहे ना, मी इथे बसून घेतोय, इथे बसायला हवं. मी जस्ट इमॅजिन करत होतो की यार माझे ड्रायव्हिंग आहे समोर, आणि मी चाललोय नाईट आउटला, माझे मित्र पण सोबत आहेत आणि मी नाईट आउटला निघालो. So I don't explain यार दिस फिलिंग की किती बेस्ट हा एक्सपिरियन्स करतोय. आणि आम्ही छोटंसं काम पण आहे तर ते पूर्ण करणार थोडं, ते पूर्ण झाल्यानंतर तुमच्यासोबत भेटणार. आणि हेच लाईफ, हीच थोडी लाईफ आहे. तर तसा मी इथं बसलेला आहो, माझे फ्रेंड्स आहेत, माझे आई वडील <laughs> मागे बसलेले आहेत. मी लॉंग ड्राईव्हवरती निघालो, तर ही पण बेस्ट फिलिंग आहे. आणि मित्रांची तर सांगू शकत नाही की मित्र असतो सोबत, तो एन्जॉयमेंट. आणि कार अचीव यार, मी कारबद्दलच बोलणार कारण मी कारमध्येच बसलेला आहे आणि मी कारबद्दलच सांगणार. तर एका बॉईजसाठी एक कार काय असू शकते, तर त्याला माहीत असते की कारमध्ये बसल्यानंतर जेव्हा तो ड्रायव्हिंग करतो ना स्वतःच्या मेहनतीची कार घेऊन, तर ती फिलिंग बेस्ट फिलिंग इव्हर असते की यार just salute. I don't I explain this feeling. So I want to achieve this and I will do one day. So because your support. आणि मी गावाकडचाच आहे, जसं मी इथं बसलेला आहे, थोडी लक्झरी लाईफ दिसत आहे ही कार वगैरे, तर मी गावाकडचाच आहे. <laughs> तर गावाकडचा असून मलाही माहिती आहे गावाकडचं जीवन कसं आहे आणि माझे आई वडील काय करतात हेही मला माहिती आहे आणि मी काय काम केलेलं आहे हे मी तुम्हाला शेअर करणार, एक दिवस तरी शेअर करणार, जेव्हा तुमचा भरपूर सपोर्ट मला प्रेम मिळेल तर त्याही गोष्टी मी तुम्हाला शेअर करणार की मी काय काम करतो, काय काय म्हणजे पूर्ण शेअर करणार की कोणत्या गोष्टी मी केल्या कोणत्या टायमावर. Don't यार जस्ट की so if you don't mind की so best experience of the life. आणि मी I don't care की कोणचा तो पॉईंट असणार की मी तिथं ती गोष्ट अचीव करेल, बट मी डेफिनेटली ती गोष्ट अचीव करणार. प्रॉब्लेम्स आहेत माझ्या आयुष्यामध्ये भरपूर आहेत त्यात, बट मला या प्रॉब्लेमबद्दल सांगायचं नाही आहे, कारण भरपूर व्हिडिओजमध्ये मी प्रॉब्लेमबद्दलच सांगितलं की प्रॉब्लेम्स आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, but just I see this others life, but when I realize की यार your life is not very hard when you as a thing. So just God gifted just plan and just moment की अभी अभी की लाईफ बहुत बेस्ट है.
तर गाईज, आपला मित्रपरिवार, तर मी आता माझ्या मित्रासोबत, म्हणजे मित्र बनला, माझा मित्र नव्हता इतके दिवस, माझा मित्र आहेत, पण जसं मुंबई सिटीमध्ये माझा मित्र बनेल, तो अजून कट्टर मित्र बनेल. बट मी त्याच्या कारच्या फ्रंट सीटवर बसलो, तो नाईट आउटला निघाला. तर बेस्ट फिलिंग एवर यार, की आपण कारच्या फ्रंट सीटवर जो बघतो ना ड्रायव्हिंग करत, यार बेस्ट फिलिंग आहे. So I just want यार this feeling in life every day. So.